Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीची दुसरी यादी जाहीर झाली आहे आणि यामध्ये बीडमधून bajrang sonawane यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भिवंडीमधून बाळ्यामामा म्हात्रे शरद पवारांच्या पक्षातर्फे निवडणुकीच्या रिंगणात असतील. आतापर्यंत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 7 उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. सातारा, माढा आणि रावेरचे उमेदवार मात्र अद्याप जाहीर झालेले नाहीयेत. bajrang sonawane यांनी काही दिवसांपूर्वीच Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला होता. bajrang sonawane हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते समजले जातात. त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता आणि त्याचवेळी त्यांना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झालं होतं. तर भिवंडीच्या जागेवरून सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच होती. अखेर ही जागा राष्ट्रवादीकडे सुटलेली आहे आणि त्यानंतर तिथे बाळ्यामामा म्हात्रे यांची उमेदवारी शरद पवारांनी जाहीर केली आहे. विक्रांत शिंदे आपल्याला अपडेट देत आहेत. विक्रांत, bajrang sonawaneंची उमेदवारी आणि भिवंडीचा सुद्धा तिढा सुटलेला आहे महायुतीसाठी असं म्हणायचं.
खरं आहे नम्रता, खरं तर आता राष्ट्रवादीकडून, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून या दोन्ही जागांसाठी उमेदवार जाहीर करण्यात आले. भिवंडीसाठी बाळ्यामामा यांचं जे नाव आहे ते चर्चेत सुद्धा होतं, मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये काहीसा तिढा पाहायला मिळत होता. आता नाव जाहीर केलंय त्याच्यामुळे तिढा सुटलाय असं म्हणावं लागेल. अद्यापर्यंत काँग्रेसकडून या संदर्भात प्रतिक्रिया आलेली नसली तरी आत्ताच्या घडीला तिढा सुटलाय असंच म्हणावं लागेल. तर बीडमध्ये bajrang sonawane यांचं नाव जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. खरं तर बीडचा विचार करायचा झाला तर jyoti mete म्हणजे विनायकराव मेटे यांच्या पत्नी jyoti mete यांचं सुद्धा नाव जे आहे ते चर्चेत होतं.
हो
खरं तर मराठा उमेदवार द्यायचा, मराठा चेहरा द्यायचा म्हणून jyoti mete यांचं नाव चर्चेत होतं. तसं जर झालं असतं तर मराठवाड्यामध्ये आता मराठा आरक्षणामुळे जे वातावरण तयार झालेलं आहे त्याचा फायदा राष्ट्रवादीला कदाचित झाला असता असंही बोललं जात होतं. मात्र आता jyoti mete यांचं नाव पुन्हा एकदा मागे पडलेलं आहे. त्याचं कारण असं की आता अधिकृतरित्या उमेदवार जाहीर करण्यात आलेला आहे.
हो
bajrang sonawane जे खरं तर धनंजय मुंडे यांचं निकटवर्तीय मानले जात होते, तुम्ही काही वेळापूर्वी सांगितलं, अगदी काही दिवसांपूर्वी म्हणजे काही महिन्यांपूर्वी त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे या दोन जागांचा तिढा जो आहे तो सुटलेला आहे. दुसरीकडे साताऱ्याचा उमेदवार कोण या संदर्भात अद्यापपर्यंत निश्चिती झाली नसल्याचं बोललं जातंय.
बर.
अजूनही विचारमंथन जे आहे ते राष्ट्रवादीमध्ये अंतर्गतरित्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे असंही बोललं.
सातारा, माढा आणि रावेर वगळता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आता जाहीर झालेले आहेत. या 3 जागी कोणाला उमेदवारी मिळते हे आता बघावं लागणार आहे. विक्रांत, धन्यवाद या माहितीबद्दल.